आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कधी पाऊस, कधी परीक्षा, कधी सण असे विविध कारणे पुढे करत महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलणाऱ्या राज्य सरकारला आणि निवडणूक आयोगाला सर्वोच्च न्यायालयानं मोठा दणका दिलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत 31 जानेवारी 26पर्यंत या सगळ्या निवडणुका घ्या असा आदेशच सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. सण असल्यामुळं या निवडणुका लांबणीवर टाकण्यासंदर्भातली याचिका राज्य सरकारनं कोर्टात दाखल केली होती. ही याचिका फेटाळण्यात आलेली आहे. आता कोणतंही कारण सांगू नका. 31 जानेवारी 26पर्यंत निवडणुका तर घ्याच आणि सगळ्यांचे निकालही लावा असा स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. राज्य सरकारला हा सगळ्यात मोठा दणका आहे, कारण गेल्या 5 वर्षापासून या निवडणुका लांबणीवर पडत आहेत. मध्यंतरी कोरोनाचा कारण सांगण्यात आलं, त्यानंतर महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर त्यांनीही विविध कारणे पुढे करत या निवडणुका टाळल्या. आता निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. महापालिका, जिल्हा परिषद निवडणुकीचे प्रभाग रचना जाहीर झालेली आहे, त्याच्या हरकती मागवण्यात येत आहे. तरीही काही निवडणुका पुढे जाण्याची शक्यता होती, मात्र पूर्वी 31 सप्टेंबरपर्यंत ही प्रक्रिया सुरू करावी असा आदेश दिला होता. ऑक्टोबरपर्यंत निवडणुका घ्या असाही आदेश होता, पण एकूणच पाऊस आणि इतर काही कारणामुळे ती प्रक्रिया लांबणीवर पडली. आता मात्र न्यायालयानं अंतिम आदेश दिलेला आहे. आता कोणतंही कारण ऐकून घेतलं जाणार नाही असा स्पष्ट आदेश न्यायालयानं दिलेला आहे. त्यामुळे 31 जानेवारी 26पर्यंत सर्व निवडणुका आता राज्य सरकारला घ्याव्या लागणार आहेत. महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिकांच्या निवडणुका आता 31 जानेवारीपर्यंत होणार हे नक्की झालेलं आहे. यासाठी EVM machine असू दे, कर्मचारी असू दे किंवा इतर कोणत्याही सुविधा तातडीने उपलब्ध करून द्या असा आदेशच देण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्य सरकार आणि निवडणूक आयोग या दोघांनाही न्यायालयानं मोठा दणका दिल्यामुळं आता निवडणुका जानेवारीपर्यंत निश्चित होणार हे नक्की झालं आहे. यामुळं आता मात्र एकूणच निवडणूक प्रक्रियेला प्रचंड वेग येणार हे नक्की आहे. गणेश उत्सवानंतर हळूहळू प्रचारात रंगत येतही आहे. इच्छुक उमेदवारांनी आता आपली इच्छा व्यक्त करण्यास सुरुवात केलेली आहे. आता सर्वोच्च न्यायालयाच्या नव्या निकालामुळं यानंतर निवडणुकीच्या एकूण प्रक्रियेला निश्चितपणे प्रचंड वेग येणार हे नक्की आहे. अशाच बातम्या निवडणुकीच्या आपल्याला हव्या असतील तर आत्ता सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.